मित्रांनो नमस्कार. आम्ही आता इथं बकऱ्यामध्ये आलो होतो, बग्गा नंबर पाचमध्ये. मित्रांनो देशिंग खरसिंगमध्ये आलो आहे आम्ही. बग्गा नंबर पाच या ठिकाणी आहे, कवठे महांकाळ तालुका, शिरढोणपासून अगदी जवळच आहे, म्हणजे पंढरपूरला जाताना रोडवरच आहे आपलं हे बग्गा. आता बग्गा नंबर पाच. आणि आम्ही इथं ही औषध दिली, म्हणजे आपल्या कुटुंबातील सदस्य शर्व प्रभू यांनी ही औषधे दिली आहेत. ती औषधं पोच करण्यासाठी बकऱ्यांना औषधं पन्नास लिटर आम्ही इथं पोच केली. आणि माझ्यावर आता समोर दिसतात ते हे आहेत अजित म्हणून गडहिंग्लजचे आहेत आणि दोंडामामा आहेत, बरोबर, दोंडामामासुद्धा आहेत. आम्ही सगळेजण म्हणून इथं आता औषध दिले आणि आता निघालो आहे पुढच्या बग्ग्याकडं. मित्रांनो बग्गा नंबर एकोणीस, बग्गा नंबर अठरा तो आहे शिरढोणला. शिरढोणला आम्ही निघालो आहे. चला, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. तर नमस्कार, मी आलो आहे शिरढोणमध्ये आणि शिरढोणमध्ये इथं बग्गा नंबर अठरा आलेला आहे. आम्ही इथं औषध अठरा नंबर बग्ग्यामध्ये औषध देण्यासाठी आलो आहे आणि चौकात इथं डॉक्टर विरकर साहेबांच्या दवाखान्यापाशीच आम्ही इथं उभा आहे. डॉक्टर साहेब पेशंट बघायला आहेत, त्यांना घेऊन आपल्याला बग्ग्यामध्ये जायचं आहे. इथं विश्रांती घेत बसलो होतो तोपर्यंत आपल्याला बग्ग्यामधलेच सगळे सेवेकरी भेटले आहेत, मेंढके भेटले आहेत. आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा मला.
दत्ता सरवदे, पंढरपूर.
हां, कुठलं गाव? कसं काय सेवे सेवेचा अनुभव कसा काय काय
सेवा मस्त आहे.
चांगला. किती दिवस झाले सेवा आहे? किती दिवस झाले आता?
सव्वा महिन्यासाठी आलो होतो. सहा महिने झाल्यात.
सहा महिने झाले.
हां,
सहा महिन्यासाठी आलं आणि सहा महिने झाले.
सहा महिने.
चांगलं, भगवानच्या नावानं चांगलं.
चांगलं.
मुले नाव सांग, नाव सांग.
किशोर गुंड,
गाव कुठलं सांग?
मोहोळ.
व्हिडिओ बघताय काय, कसं वाटतं?
हो, व्हिडिओ बघतोय. एक नंबर, काय अडचण नाही बाळूमामाच्या सेवा.
आणि सेवा किती झाला आल्या सेवेला?
मी आता येऊन इथं दोन महिने झाले. हां, मी आलतो पाच दिवसासाठी, दोन महिने सेवा केलेली आहे.
बरं,
आता हा भंडारा झाली की जाणार. तसं सेवेतच आहे दोन हजार एकोणीसपासून.
एकोणीस.
होय.
जय बाबा.
जय.
हां,
माझं नाव सचिन हनुमाने, शेगाव.
शेगाव काय? गजानन महाराजांचं शेगाव?
नाही नाही, इथं ब जतजवळ शेगाव.
हां, जत जवळ शेगाव, म्हणजे ह्या सांगली जिल्ह्यातलेच आहेत.
हां, सांगली जिल्ह्यात.
किती दिवस झाला आला?
सव्वा महिने झाले.
बोला की आणि काय अनुभव सांगायचा आहे, शेअर करायचा काय?
का नाही, बाळूमामाचा भरपूर एकदम चमत्कार आहे. बघा, दिले ती भगवंतानं पूर्णपणे.
तुमच्या एक मी सांगतो मित्रांनो, खरं सांगतो, ह्या माऊली आहेत, ह्या माऊलींच्या चेहऱ्याकडे बघूनच कळतंय की देवावर किती ह्यांची श्रद्धा आहे. अगदी असं जाणवतंय की श्रद्धेवान माणूस समोर आला की त्याच्या डोळ्यात आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघूनच आपल्याला कळतंय की खरोखर श्रद्धावान. आणि ह्या माऊलीच्या चेहऱ्यावर बघून वाटलं तसं, आणि म्हणून मी लगेच व्हिडिओ करायला घेतला, कारण कोणाचाही मी अगदी व्हिडिओ असं करत नाही. खरोखर श्रद्धावान जी माणसं आहेत त्यांचाच व्हिडिओ करतो. माझ्यावर दोन दोंडाप्पा आहेत.
आणि आपल्या रिंगलचेच एक मित्र आपले आता नवीन आपल्या ह्या कुटुंबात आलेले आहेत, अ, अजित अजित कागलकर, अजित कागलकर आहेत.
अजित कागेकर.
तर त्यांच्या त्यांची पण आज सेवा मोठी घडली आहे, कारण ते गाडी घेऊन इथपर्यंत औषध देण्यासाठी आलेत. फार मोठी सेवा झाली. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांगलं.
बकरी व्यवस्थित खरं भागानंतर प्रॅक्टिस चालू असायचं. ते जेवण नाही जायचं मी आज इकडे त्यांचं खांड गेलं म्हणजे आपण इकडे जायचं आहे. आणि
शिवाय बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, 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 नम शिवाय, नम शिवाय मुळे महाराज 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 नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. जो ऐसा समर्थ तो मी जगाचा नाथ, गगना ऐसा साक्ष होतो तोही मीची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वट सिंदुराची, कंठे जयते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ.
राईच्या वल्लभा पावे जुलगा जय देव जय देव वाळूवाऱ्याच्या कुरवंड्या येतो.
पालन घेते अपार. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो चौचरणी प्रेमा. जय देव जय
मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे हरे. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री अर्जुनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावानं सांगले, मालिंगरायाच्या नावानं सांगले, मायाका देवीच्या नावानं सांगले, आईच्या नावानं सांगले. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांगले, बाळूमामांच्या शेळ्या मेंढरांच्या नावानं सांगले, मामांच्या राजा घोड्याच्या नावानं सांगले, मामांच्या भीमा कुत्र्याच्या नावानं सांगले. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांगले, बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांगले.